नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक अकरा, कार्यात्मक व्याकरण नाम, इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीसाठी मराठी प्रथम भाषा साठी आपण व्हिडिओ बघत आहोत. अशाच प्रकारचे क्विजचे व्हिडिओ आपण बघत राहूया. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, पुढील प्रत्येक वाक्यातील नाम ओळखून त्याच्या योग्य पर्याय क्रमांकाचा वर्तुळ रंगवा. प्रश्न, मला त्यांनी वाचनाचा छंद लावला. पर्याय हे बघा, मला त्यांनी छंद लावला. ओळखा बघूया, तुमचा टाइम सुरू. सी पर्याय अगदी बरोबर आहे, छंद. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक वाक्यातील नाम ओळखून त्याच्या योग्य पर्याय क्रमांकाचा वर्तुळ रंगवा. आम्ही सर्वजण वाहतुकीचे नियम पाळतो. पर्याय हे आहेत बघा, नियम, सर्वजण, आम्ही आणि पाळतो. चला तुमचा टाइम सुरू. कोणतं उत्तर योग्य असेल? ए पर्याय, नियम, अगदी बरोबर. पुढचा प्रश्न पाहूया. सकाळी मी उबदार दुलईतून बाहेर पडले. पर्याय बघा, ए दुलई, बी सकाळी, सी मी आणि डी आहे उबदार. कोणता पर्याय बरोबर असेल? चला टाइम सुरू, ओळखा बघूया. पर्याय ए अगदी बरोबर, दुलई. पुढचा प्रश्न, ते दररोज सकाळी उठल्यावर ईश्वराचे चिंतन करतात. पर्याय हे बघा, दररोज, सकाळी, ते आणि चिंतन. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. डी उत्तर बरोबर आहे, चिंतन. पुढचा प्रश्न, समशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. पर्याय हे बघा, श्रीमंत, समशेर बहादर, जय जयकार आणि असो. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. उत्तर सी अगदी बरोबर, जय जयकार. पुढचा प्रश्न, पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम असणारा पर्याय निवडा. पर्याय हे बघा, गर्द, गर्व, गर्विष्ठ, उत्कृष्ट. कोणता पर्याय चूक असेल? चला टाइम सुरू.
बी उत्तर गर्व अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम असणारा पर्याय निवडायचा आहे. पर्याय हे बघा, भीती, भित्रा, डरपोक, प्रेमळ. कोणता पर्याय अचूक असेल? Time start. ए उत्तर बरोबर आहे, भीती. पुढचा प्रश्न, पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम असणारा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, पर्याय आहे कुशल, वाचन, तज्ञ, रुबाबदार. ओळखा बघूया. टाइम सुरू. बी उत्तर बरोबर आहे, वाचन. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक प्रश्नात पर्यायापैकी नाम असणारा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. पर्याय हे बघा, उत्साह, वर्णनीय, होत करू, प्रापंचिक. तुमचा टाइम सुरू. ए उत्साह अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पर्याय हे बघा, उदार, उत्कृष्ट, उत्तम, उद्यम. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. डी उत्तर बरोबर आहे, उद्यम. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.